तर मित्रांनो, आम्ही फायनली पोचलोय कुठे रे?
चल बम्बई जा रहा हूँ. बम्बई एलिफंटा जा रहा है, एलिफंटा घूमने के लिए. आज छुट्टी है ना मुझे ऑफिस की. हाँ. नाही नाही नाही, पनोती नको आम्हाला आयुष्यात माझ्या. आता पोरींपासून लांब राहावा कृपया करून तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो.
याची लाचारगिरी परत दिसणार तुम्हाला. ही बघा अप्सरा, बघा अप्सरा लाल लाल ड्रेसमध्ये उडी मारते, जीव द्यायला आले. त्याच्या आईशी बापाने तिला घरातून हाकलल्याबद्दल ती इथे जीव द्यायला आलेली आहे. एलिफंटा आमचा कॅन्सल झालेला आहे.
एलिफंटा आमचा कॅन्सल झालाय. माननीय श्री माने सौरभ साहेब.
पुन्हा एकदा स्वागत करूया आपण रोहित व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं. आज आम्ही चाललो आहे एलिफंटाला, बरोबर ना ब्रो?
एलिफंटाला जातोय आम्ही आज.
तर आम्ही आज इथूनच सुरुवात करूया मुंब्रा स्टेशनपासून. बघू शकता तुम्ही फ्रेम. आणि हा सौरभ. मुंब्रा स्टेशनपासून आम्ही आज सुरुवात करणार आणि सुरुवात करून जाणार कुठे भावा?
आम्ही जाणार पहिले सी एस टीला, सी एस टीवरून gate of India, gate of इंडियावरून एलिफंटा.
आणि आम्हाला कोणतरी भेटणार आहे,
सरप्राईज,
नाव नाही घेणार आम्ही त्याचं, भेटल्यानंतर घेणार, कारण ती दलिंदर आहे.
लवकरच भेटू.
हां, तर मित्रांनो चला ट्रेन पकडूया. आम्ही मुंब्राकर आहे ना, तर आम्हाला ठाण्यात जाऊन फास्ट ट्रेन पकडावी लागतेच.
ते माहीत नाही, पण गेल्या टायमासारखं आमचा पचका झाला तर सांगते सगळ्यात नाही. तर मुंबई जा रहा हूँ. बम्बई एलिफंटा जा रहा है, एलिफंटा घूमने के लिए. आज छुट्टी है ना मुझे ऑफिस की. हाँ,
मित्रांनो कंटिन्यू पोरींशी बोलतो, कंटिन्यू.
मैंने आज तुमको मिलाऊंगा उससे. हाँ हाँ, वही छोटी वाली.
मित्रांनो कंटिन्यू पोरींशी बोलतो, कंटिन्यू. आणि ह्याला काय काय होतात आहे, याची लाचारगिरी परत दिसणार तुम्हाला. तर मित्रांनो आम्ही फायनली पोचलोय कुठे रे?
Gate of India.
Gate of India. Saurabh, hi Karishma. अगं ए अगं ए येडी.
लांब पडते, लागते ते.
हां, ही आम्हाला भेटलेली आहे. तिकीट विचार ना.
क्या तिकीट है? दो सौ नब्बे.
तर आम्ही इथून निघालोय आणि निघालो नाही म्हणजे आम्ही इथे पोचलोय. हा आहे आपला इंडिया गेट आणि हा आहे ताज हॉटेल. आणि आणि हा कोण आहे?
जय महाराष्ट्र.
हा आहे सौरभ. कोणतरी बोलून गेलंय थोड्या वेळ पूर्वा की हिंदी ब्लॉग काढा. मित्रांनो थोबाड काळं येतं, त्याच्यावर जाऊ नका.
मित्रांनो, विषय असा झालेला आहे की एलिफंटाची तिकीट आम्हाला भेटली नाही, लेट झालंय म्हणून. लेट या व्यक्तीमुळे झालं.
कारण की ऑलरेडी ऑलरेडी खूप टाइम झाला आम्हाला इथं. आता परत जाणार कधी, परत येणार कधी, त्यामुळे पुन्हा फिरायला बरोबर भेटणार नाही.
हां, आणि सह सगळ्यात मोठी गोष्ट, आम्हाला फेरीवाली बोट यूज नाही करायची. हा आहे आमचा ताज हॉटेल आणि हे आमचे इस्कॉन टेम्पलचे लोकेशन शोधताना दोघं चिमकांडी लोक. आणि हा समोर बघू शकता तुम्ही ताज हॉटेल. ही बघा अप्सरा, बघा अप्सरा लाल लाल ड्रेसमध्ये उडी मारते, जीव द्यायला आले. त्याच्या आईशी बापाने तिला घरातून हाकलल्याबद्दल ती इथे जीव द्यायला आलेली आहे. तर मित्रांनो, इकडून असं येतो काळा चेहरा आणि आम्ही आता विचार कुठेतरी जायचा करतोय. एलिफंटा आमचा कॅन्सल झालेला आहे
एलिफंटा आमचा कॅन्सल झालाय आता.
या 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 पोरीमुळे या पोरीमुळे आमचा एलिफंटा कॅन्सल झालेला आहे.
गेट दाखव, गेट दाखव.
हा हा बघा, हा आमचा इंडिया गेट आपोआप येतो ना फ्रेममध्ये, कसं काय रे. तर मित्रांनो, काळा थोबाडावर लक्ष नका देऊ, इथून गोरा येतो या. तर मित्रांनो, आम्ही आता निघतोय दुसऱ्या लोकेशनला जायला. हे बघा, हा आहे गेट ऑफ इंडिया, हे ताज हॉटेल आणि ही आहे ती चुचुंदरी आणि हा आहे तो.
माननीय श्री माने सौरभ साहेब.
तर मित्रांनो, आमचं झालेलं आहे गेट ऑफ इंडिया फिरून आणि तिथे ना तिथे महाराजांचा एक नंबर हे काय स्मारक आहे ना, स्मारक बोलतात ना, तो महाराजांचं स्मारक होतं. आणि हाच तो मुलगा ज्यांनी मला दाखवलं ते महाराजांचं स्मारक आहे. आणि हीच ती मुलगी जी खाली होती पण कंटाळून वरती आली.
भारी जागा आहे आता बघ इथून जाऊ
तर मित्रांनो, आता आम्ही निघू आणि जाऊ दुसऱ्या लोकेशनला. सहा वाजेपर्यंत बकचोदी करायची, सॉरी सहा वाजेपर्यंत आम्हाला इकडे टाइमपास करायचा आहे मित्रांनो. आणि हिला याच्या आयुष्याने लवकर घरी बोलवलं आहे, ह्याला उद्या जायचं आहे. पण आणि तुम्हाला मी ह्याची रील्स काढणार तेव्हा सांगणार दुबईला कुठे गेला हा.
दुबईला. नक्की तुम्हाला आता मी लवकरच दुबईमध्ये दिसणार आहे.
मित्रांनो, आता आम्ही चाललोय बाहेर.
हा.
काय विषय नाही आजच्या ह्याला, टॉपिकच नाही. हे बघा, पालकांनी लहान मुलांची काळजी घ्या, लहान मुलांची काळजी घ्या. हा, आम्ही पालक आणि आमचे लहान पोरं.